रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
Mandavgan Faratha, तालुका शिरूर येथील एका गुऱ्हाळावर काम करणाऱ्या कामगाराच्या मृत्यू प्रकरणी आरोपीच्या आईने मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या रीट याचिकेवर आधारित बातमी दैनिक पुणे प्राईम न्यूजने प्रसिद्ध केली आहे. बातमी एकतर्फी होऊ नये आणि संबंधितांना आपली बाजू मांडण्याची संधी मिळावी म्हणून त्या बातमीत पोलीस ठाण्याचे प्रमुखाची देखील प्रतिक्रिया घेतली आहे. मात्र शिरूर पोलिसांच्या अड्डेलतट्टू कारभाराचा भांडाफोड झाला आहे. बातम्या प्रसिद्ध केल्याचा राग मनात धरून शिरूर पोलिसांनी पुणे प्राईम न्यूजचे संपादक आणि बातमीदार यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणामुळे पत्रकारिता क्षेत्रात तीव्र संताप व्यक्त केला जात असून पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच गदा आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप जिल्ह्यातील अनेक संघटनांनी केला आहे. न्यायालयात दाखल झालेल्या रीट याचिकेवरून संबंधित घटनेवर प्रकाश टाकणाऱ्या सडेतोड बातम्या पुणे प्राईम न्यूज या डिजिटल आणि दैनिक माध्यमाने वेळोवेळी प्रसिद्ध केल्या आहेत. बातम्यांमुळे जनतेसमोर खरं सत्य आले आहे. मात्र आपली बदनामी लपवण्यासाठी शिरूर पोलिसांनी संबंधित संपादक आणि बातमीदारावर अदखलपात्र गुन्हा दाखल करून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये संबंधित अधिकाऱ्याचे फोटो वापरल्याचे म्हटले आहे. त्याचप्रमाणे याचिकाकर्त्यांनी याचिकेमध्ये त्रुटी असल्यामुळे याचिका मागे घेतली आहे. परंतु वरील प्रकरणाबाबत न्यायालयाच्या साईटवर त्या प्रकाराची कोणतीही ऑर्डर उपलब्ध नाही. बातमी प्रसिद्ध केल्यामुळे शिरूर पोलिसांनी पत्रकार आणि संपादकावर गुन्हा दाखल करण्याच्या या कृतीमुळे पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट पसरली असून ही स्पष्टपणे पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर गदा आहे, असे वक्तव्य विविध पत्रकार संघटनांनी केले आहे. दरम्यान या घटनेमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, ज्यामध्ये पत्रकारांच्या व्यावसायिक कामकाजावर अशा प्रकारे दबाव आणणे आणि गुन्हे दाखल करणे हे लोकशाही मूल्यांना धक्का देणारे आहे का? या प्रकरणी स्वतंत्र चौकशी करावी आणि पत्रकारांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्याची मागणी पत्रकार संघटनाच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच राज्य सरकारने पत्रकार संरक्षण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी मागणी पुढे येत आहे. भारताच्या संविधानाच्या कलम एकोणीस एक ए नुसार प्रत्येक नागरिकाला आणि त्यात पत्रकाराचाही समावेश होतो.
त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा ठरवले आहे की सत्य घटनावर आधारित आणि निष्पक्ष पत्रकारिता ही गुन्हा नसून लोकशाहीचे संरक्षण आहे. पत्रकारांवर गुन्हा दाखल करताना पोलिसांनी प्रेस काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या तरतुदींचाही विचार करणे आवश्यक आहे. या कायद्यानुसार पत्रकारांविरुद्ध कारवाई करताना योग्य चौकशी आणि प्राथमिक पुरावे असणे आवश्यक आहे. अन्यथा पत्रकारांवर गुन्हा दाखल होत नाही. यावेळी शिरूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय बारहाते म्हणाले, पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ मानले जाते. सत्य आणि न्यायासाठी बातम्या प्रकाशित करणे हे त्यांच्या घटनात्मक अधिकार आहे. जर पत्रकारांनी बातमी प्रसिद्ध केली म्हणून गुन्हे दाखल होणार असतील तर लोकशाहीचा आत्माच धोक्यात आहे. हा गुन्हा दाखल करून शिरूर पोलीस प्रशासन पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारे पत्रकारांवर होणारा अन्याय कदापि सहन केला जाणार नाही. यावेळी प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघ पुणे जिल्हाध्यक्ष राजेंद्र उर्फ बापूसाहेब काळभोर म्हणाले, पोलीस प्रशासनाकडून पत्रकारांवर जर अशा प्रकारे गुन्हे दाखल करण्यात येणार असतील तर जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटना एकत्र येऊन पोलिसांच्या हुकुमशाहीला चोख प्रत्युत्तर देतील. या संदर्भातील जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांची उद्याच भेट घेऊन निवेदन देण्यात येणार आहे. बातमी एकतर्फी होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षकांचे मत देखील घेतले आहे. मात्र शिरूर पोलिसांनी हा अदखलपात्र गुन्हा दाखल करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केलाय, परंतु तो आवाज कधीही दबणार नाही. हा अदखलपात्र गुन्हा जर माघारी घेतला नाही तर पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन करू. यावेळी दैनिक पुणे प्राईम न्यूजचे मुख्य संपादक जनार्दन दांडगे म्हणाले, न्यायालयात याचिका दाखल झाल्यानंतर बातमी केली होती. पोलीस अधिकाऱ्यांची देखील त्या बातमीत बाजू मांडली होती. ती याचिका मागे घेतल्याचे अद्याप कोणतीही माहिती नसताना देखील त्या अधिकाऱ्यांना स्वप्न पडलं याचिका मागे घेतल्याचं आणि याचिका मागे घेतल्याची बातमी का केली नाही म्हणून अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. हा पत्रकारितेवरील दबाव असून दबाव कधीही स्वीकारला जाणार नाही. याबाबत लवकरच पोलीस अधीक्षकाकडे दाद मागण्याबरोबरच संबंधित पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात अब्रूनुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.